नमस्कार. आज आपण एका अशा चित्राबद्दल बोलणार आहोत जे बघितलं ना की त्यात हरवून जायला होतं. खरंच तासभर कमी पडेल इतके बारकावे आहेत त्यात.
हो, अगदी. आपण बोलतोय हॅन्स होलबिन नावाच्या चित्रकाराच्या दी अँबॅसेडर्स या चित्राबद्दल. हे म्हणजे नुसतं चित्र नाहीये, यात खूप काही दडलंय.
बरोबर. म्हणजे कला, विज्ञान, थोडं रहस्य सगळंच आहे. आणि आज आपण हेच उलगडणार आहोत.
सुरुवात करूया त्याच्या तपशिलांपासून. म्हणजे कमालीचा वास्तववाद आहे होलबिनच्या कामात.
हो ना, म्हणजे चित्रातल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावरचे केससुद्धा मोजता येतील इतके स्पष्ट.
अगदी. आणि त्या वस्तू बघा. तिथे एक ल्यूट नावाचं वाद्य ठेवलंय, गिटारसारखं जुनं वाद्य. त्याच्या तारा, ते लाकूड, असं वाटतं हात लावून बघावं.
खरंय. आणि तो पृथ्वीगोल जवळून पाहिलं तर त्यावरची अक्षरं, नकाशे इतके स्पष्ट आहेत.
आणि कोटावरचं ते फर किंवा तो गालिचा, त्याचा पोत जाणवतोय अक्षरशः, प्रत्येक धागा दिसतोय.
हे सगळं त्या व्यक्तींचं महत्त्व दाखवण्यासाठी असेल नाही का? त्यांचं ज्ञान, त्यांची श्रीमंती.
नक्कीच. हे तपशील उगाच नाहीयेत, ते त्यांचं स्टेटस, त्यांची बुद्धिमत्ता दाखवतात. पण गंमत माहितीये कुठे आहे?
कुठे?
या सगळ्या परफेक्ट डिटेल्समध्ये चित्राच्या खालच्या बाजूला मध्यभागी एक असा विचित्र, पसरलेला, ओढल्यासारखा आकार आहे.
हो, पाहिलाय मी. म्हणजे बाकीच्या चित्राशी काही संबंधच नाही त्याचा, असा वेगळाच वाटतो तो डाग.
हां, अनेकांना वाटतं की काहीतरी चुकले की काय चित्रकाराकडून.
पण तसं नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. ही होलबिनची कमाल आहे. हा एक दृष्टीभ्रम आहे. काय म्हणतात त्याला, ॲनामॉर्फिक प्रोजेक्शन.
ॲनामॉर्फिक प्रोजेक्शन म्हणजे?
म्हणजे समोरून पाहिलं की तो एक वेडावाकडा आकार दिसतो. पण जर तुम्ही चित्राच्या उजव्या बाजूला जाऊन एका विशिष्ट अँगलमधून पाहिलं काय दिसतं?
तर? तर तो आकार बदलतो आणि एका मानवी कवटीचं स्पष्ट चित्र दिसतं.
काय म्हणताय? कवटी? म्हणजे मुद्दाम लपवलीये ती?
हो, मुद्दाम.
अरे बापरे! पण एवढ्या सुंदर, प्रतिष्ठित चित्रात कवटी कशासाठी? काय अर्थ असेल याचा? याला मेमेंटो मोरी म्हणतात, म्हणजे मरणाची आठवण.
मेमेंटो मोरी.
हो. होलबिन इथे कदाचित सांगू पाहतोय की जगात कितीही सत्ता, संपत्ती, ज्ञान असलं तरी मृत्यू अटळ आहे.
अच्छा, म्हणजे इतकं वैभव दाखवून मग एकदम मृत्यूची आठवण करून देणं. खोल आहे हे.
अगदी. हे फक्त एक गमतीचं तंत्र नाहीये, पण या कवटीच्या नादात आपण चित्रातल्या मुख्य गोष्टी विसरू शकतो.
म्हणजे चित्रातले ते दोन उभे राहिलेले लोक कोण आहेत ते?
बरोबर. डावीकडे जो आहे तो आहे जॉन डान्थवेल. त्यावेळी तो इंग्लंडमध्ये फ्रान्सचा राजदूत होता.
हां, आणि उजवीकडचा?
तो त्याचा मित्र जॉर्ज the self. हा एक बिशप होता आणि काही काळासाठी तोही राजदूत म्हणून आला होता.
म्हणजे हे दोघंही महत्वाचे लोक आणि इंग्लंडमध्ये भेटलेत.
पण का? म्हणजे ही काही साधी भेट नव्हती असं वाटतंय.
नाही, अजिबात नाही. ही एक खूप म्हणजे खूपच गुप्त आणि संवेदनशील मिशनसाठी झालेली भेट होती.
गुप्त मिशन? कशाबद्दल?
त्या काळात युरोपमध्ये धर्म आणि राजकारणात मोठी उलथापालथ चालू होती. प्रोटेस्टंट सुधारणा चळवळ ऐकली असेल तुम्ही.
हो, मार्टिन ल्युथर आणि बाकीचे, ज्यांनी कॅथलिक चर्चवर प्रश्न विचारले होते.
अगदी तेच. आणि इंग्लंडचा राजा आठवा हेनरी, त्याने तर पोपशी संबंध तोडले होते. खूप तणाव होता सगळीकडे.
अच्छा, म्हणजे हे दोघे त्याबद्दलच काहीतरी बोलायला भेटले होते, गुप्तपणे.
बरोबर. हे चित्र त्या गुप्त बैठकीचं एक प्रकारचं रेकॉर्डिंग आहे असं म्हणू शकतो आपण.
अरे वा, म्हणजे हे फक्त दोन मित्रांचं चित्र नाही, तर एका ऐतिहासिक क्षणाचं, एका गुप्त वाटाघाटीचं चित्रण आहे.
म्हणूनच चित्रातल्या त्या वस्तूंना जास्त महत्त्व येतं. त्या फक्त वस्तू नाहीत, त्या प्रतीकं आहेत.
प्रतीक, जसं की ते लूटवाद्य आपण आधी बोललो त्याबद्दल.
हो, आणि जर तुम्ही नीट पाहिलं ना, तर त्या लूटची एक तार तुटलेली दिसतेय.
ओहो, तुटलेली तार कशाचं प्रतीक असेल हे?
विचार करण्यासारखा आहे. कदाचित त्या काळात जो धार्मिक सलोखा बिघडला होता त्याचं प्रतीक.
किंवा मग त्यांच्या त्या गुप्त बैठकीतला तणाव, कारण गोष्ट नाजूक होती.
दोन्ही अर्थ होऊ शकतात, सुसंवादाचा अभाव किंवा मतभेद. आणि तिथेच अजून एक गोष्ट आहे. शेजारी एक पुस्तक उघडं ठेवलंय.
पुस्तक? काय खास आहे त्यात?
ते साधं पुस्तक नाहीये, ते एक स्तोत्र पुस्तक आहे, म्हणजे धार्मिक गाण्यांचं. आणि ते स्वतः मार्टिन ल्युथरने जर्मनमध्ये भाषांतरित केलेलं आहे.
काय सांगताय? मार्टिन ल्युथरचं पुस्तक? म्हणजे प्रोटेस्टंट विचारांचा थेट संबंध आला इथे.
हो, म्हणजे ल्युथर स्वतः चित्रात नाहीये, पण त्याचे विचार तिथे हजर आहेत त्या पुस्तकाच्या रूपाने.
म्हणजे जणू तिसरा व्यक्तीच तो.
आणि त्या पुस्तकात काही विशिष्ट पानं उघडी आहेत का?
आहेत ना. ते पुस्तक असं उघडलंय की एका पानावर मोशेच्या 10 आज्ञांवरचं गाणं आहे आणि दुसऱ्या पानावर पवित्र आत्म्यावरचं गाणं.
अच्छा, जुना करार आणि नवा करार, कायदा आणि कृपा. यात काही समेट घडवण्याचा प्रयत्न दिसतोय का?
असू शकतं. कदाचित होलबिनला सलोखा सुचवायचा असेल. पण गंमत म्हणजे तिथेच बाजूला अजून एक पुस्तक आहे.
अजून एक? हो, आणि त्याच्या शीर्षकात पेतेजन म्हणजे विभाजन असा शब्द आहे.
अरे, म्हणजे एका बाजूला ऐक्याचा संकेत आणि दुसरीकडे थेट विभाजनाचा उल्लेख. काय गोंधळ असेल त्या काळात.
अगदी. ती अनिश्चितता होलबीनने बरोबर पकडली आहे.
म्हणजे हातापर्यंत तीन पात्र झाली, दॅन्थविल, सेल्विस्क आणि विचारांच्या रूपात ल्युथर. पण मला आठवतंय की तुम्ही म्हणाला होतात की चार पात्र आहेत.
बरोबर, तुमचं लक्ष आहे. अजून एक चौथं पात्र आहे चित्रात, पण ते शोधायला खूप बारकाईनं बघावं लागतं.
खरंच? कुठे आहे ते?
चित्राच्या वरच्या डाव्या कोपऱ्यात बघा. तो जो हिरवा पडदा आहे ना, त्याच्या मागे थोडं अंधारात, सावलीत.
डाव्या कोपऱ्यात.
हो, काहीतरी चमकल्यासारखं दिसतंय तिथे, चांदीसारखं.
बरोबर. काय वाटतंय ते?
खूपच अंधुक आहे. एखादी छोटी मूर्ती किंवा दागिन्यासारखं, कळत नाहीये नक्की.
ते मुद्दाम तसं ठेवलंय. पण जर खूप निरखून पाहिलं तर लक्षात येतं की ती क्रुसावर खिळलेल्या येशू ख्रिस्ताची मूर्ती आहे.
काय म्हणताय? येशू ख्रिस्त त्या पडद्यामागे लपवल्यासारखा?
हो, जणू तो कोपऱ्यातून डोकावून पाहतोय सगळं.
अरे देवा, याचा काय अर्थ घ्यायचा? एवढ्या महत्वाच्या गुप्त बैठकीत ख्रिस्ता असा लपून बघतोय?
हा कदाचित त्या चित्राचा सगळ्यात मोठा आणि गहन संदेश आहे.
काय?
हे राजदूत कितीही गुप्त गोष्टी करत असले, कितीही मोठे डावपेच आखत असले, तरी त्यांच्यावर कुणाची तरी नजर आहे. देव सगळीकडे आहे, तो सगळं पाहतोय.
बापरे, म्हणजे मानवी राजकारणाच्या आणि गुप्ततेच्या पलीकडे पण एक सत्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न.
अगदी. देवाचं सर्वव्यापी असणं, ऑमनीप्रेझन्स. कोणतीही गोष्ट त्याच्यापासून लपलेली नाही.
खरंच अंगावर काटा आला हे ऐकून. म्हणजे हे चित्र फक्त एक कलाकृती नाही, ते एक तत्वज्ञान सांगतंय.
बरोबर. होलबीनचं हे चित्र म्हणजे कोडं आहे. त्यात वास्तववाद आहे, दृष्टीभ्रम आहे, इतिहास आहे, धर्म आहे आणि मानवी अस्तित्वावरचं भाष्यही आहे.
कमाल आहे. चला, आपण जे काही बोललो ते थोडक्यात पुन्हा एकदा आठवूया, म्हणजे ऐकणाऱ्यांनाही सोपं जाईल.
हो, नक्की.
आपण सुरुवात केली हॅन्स होलबीनच्या the ambassadors चित्रातल्या अविश्वसनीय तपशिलांपासून. ते कपडे, वस्तू, सगळं अगदी खरं वाटणारं.
मग आपण त्या चित्राच्या खालच्या बाजूला असलेल्या विचित्र आकाराचं रहस्य उलगडलं. ती ॲनामॉर्फिक कवटी, जी मेमेंटो मोरीचं म्हणजे मृत्यू अटळ असल्याचं प्रतीक आहे.
बरोबर. त्यानंतर आपण चित्रातल्या मुख्य व्यक्तींना ओळखलं, राजदूत ज्यो दॅन्थविल आणि बिशप जॉर्ज the self, आणि त्यांच्या गुप्त भेटीमागचा प्रोटेस्टंट सुधारणेचा संदर्भ पाहिला.
मग आपण चित्रातल्या प्रतीकांकडे वळलो. मार्टिन लुथरचं स्तोत्रपुस्तक, ती ल्यूटची तुटलेली तार आणि विभाजन लिहिलेलं पुस्तक, हे सगळं त्या काळातला धार्मिक राजकीय तणाव दाखवतं.
आणि सगळ्यात शेवटी आपण ते चौथं लपलेलं पात्र शोधलं, वरच्या डाव्या कोपऱ्यात पडद्याआडून पाहणारा क्रुसावरचा ख्रिस्त.
जो देवाच्या सर्वव्यापी अस्तित्वाची, त्याच्या नजरेची आठवण करून देतो, अगदी गुप्त मानवी व्यवहारांमध्ये सुद्धा.
खरंच, हे चित्र म्हणजे एका दृष्टिकलेतून सांगितलेलं एक मोठं कथानक आहे.
हो, जे आपल्याला खूप विचार करायला लावतं.
नक्कीच. आणि याच विचारातून एक प्रश्न मनात येतो की जसं या चित्रात अनेक अर्थ आणि सत्य लगेच दिसत नाहीत, त्यासाठी वेगळ्या अँगलने किंवा बारकाईने बघावं लागतं, तसं आपल्या रोजच्या जगात आपल्या आजूबाजूलाही कितीतरी गोष्टी, कितीतरी सत्य अशी असतील जी आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसत नाहीत, जी समजून घ्यायला वेगळा दृष्टिकोन लागतो.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. किंवा हाही विचार करता येईल की आपण जे पाहतो तेच खरं असतं का, की सत्य आणि भास यांच्यातली रेषा आपण समजतो त्यापेक्षा खूपच पुसट आहे. विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.